आम्ही नमस्कार. सर्वप्रथम अंबड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी महाविकास आघाडीच्या वतीने सर्व घटक पक्ष मिळून आम्ही आघाडी करून जनतेच्या मूलभूत प्रश्नाच्या निवारणासाठी आणि मूलभूत प्रश्न सोडवण्यासाठी ही निवडणुकीला सामोरे जात आहोत.
तुमच्या समोर महायुती आहे. महायुतीमध्ये तिन्ही वेगवेगळ्या पक्षांनी स्वबळावर निवडणूक लढलेली आहे. मतविभाजनाचा तुम्हाला फायदा होईल?
हे बघा, मुळात परिस्थिती अशी आहे की ह्या अंबड शहरात मागील नऊ वर्षापासून अंबड नगर परिषद ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात होती आणि ह्या नऊ वर्षाच्या कारभारावर अंबड शहरामध्ये अशी परिस्थिती आहे, यांनी अंबड शहराचा पूर्णपणे बट्ट्याबोळ करून ठेवलेलं आहे. त्यामुळं आज अंबडचा नागरिक ह्या लोकांना अंबड शहरातून हद्दपार करण्यासाठी आणि अंबड शहर वाचवण्यासाठी लोक फार उत्सुक आहेत. परिवर्तनासाठी लोक उत्सुक आहेत. लोकांना बदल हवा आहे. लोकांना नागरिकांचे मूलभूत हक्क, मूलभूत सुविधा हे अपेक्षित आहेत. अंबड शहरामध्ये मोठे प्रोजेक्ट्स ह्या काळात काहीच आलेले नाहीत. लोकांना डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातून या शहरामध्ये परिवर्तन करून अंबड शहराला परत एकदा प्रगतीपथाकडं घेऊन जाण्यासाठी नागरिक मतदान करणार आहेत. त्यामुळं याच्यात मतविभागणीपेक्षा लोकांना शंभर टक्के ह्या लोकांना अंबड नगरपालिकापासून दूर ठेवण्यासाठी नागरिक महाविकास आघाडीला मतदान करणार आहेत.
तुमचा अजेंडा काय?
आमचा अजेंडा फार स्पष्ट आहे. अंबड नगरपालिकामध्ये सर्वप्रथम आम्हाला माता भगिनींचा जो सगळ्यात मोठा प्रश्न आज निर्माण झालेला आहे अंबड शहरामध्ये, तो असा आहे की अंबड शहराला पंधरा दिवसाला पाणी येते, पंधरा दिवसाला, वीस दिवसाला पाणी येतं. तर ती परिस्थिती आम्हाला तात्काळ बदलायची आहे. पाणी आमच्याकडे उपलब्ध आहे, वितरण व्यवस्था आमची सक्षम आहे आणि सगळं गोष्टी असताना देखील आज पाणी पंधरा पंधरा वीस वीस दिवस येत नाही. आम्ही इलेक्शनच्या झाल्यानंतर सर्वप्रथम तीन दिवस ते चार दिवसाआड अंबड शहराला पाणी पुरवठा नियमित आणि स्वच्छ पाणी पुरवठा आम्ही करणार आहोत. दुसरा विषय असा आहे की अंबड शहरामध्ये आमच्या मागच्या काळा कार्यकाळामध्ये आम्ही अनेक उद्यान निर्माण केले होते. ते सगळे नि <clears throat> उद्यान आज बकाल अवस्थेत झालेले आहेत. त्या उद्यानांना परत रिस्ट्रेक्ट करून, परत त्याला रिन्युएट करून अंबड शहरामध्ये मोठ्याले उद्यान आम्हाला तयार करायचे आहेत, जेणेकरून नागरिकांना दोन चार घंटे विरंगुळासाठी त्या उद्यानात जाता येईल, लहान लेकराला त्या उद्यानात जाता येईल, बसता येईल. त्याच्यानंतर अंबड शहरामध्ये जी भुयारी गटार योजना आज आज बी अपूर्ण आहेत, तिला पूर्ण करून एस टी पी जे असेल आमचं मलनिस्सारण केंद्र, मलनिस्सारण केंद्रामध्ये सिव्हिल वर्क पूर्ण झालेलं आहे, परंतु त्याचं मेकॅनिकल वर्क अजून बाकी आहे. त्या मेकॅनिकल वर्क वर्क पूर्ण करून त्याला एस टी पीला कार्यान्वित करत परत एकदा ह्या सगळं रिफा फिल्टर करून व्यवस्थित स्वच्छ पाणी बाहेर काढून ते शेती उपयोगासाठी ते पाणी वापरण्यासाठी आम्ही सगळे करणार आहेत. अंबड शहरामध्ये शादीखाना आम्ही मुस्लिम समाजासाठी तयार केला होता राजेश टोपे साहेबांनी. त्या शादीखान्याला आज पूर्णपणे मोडकळीस तो आलेला आहे. त्याला रिन्युवेट करून अंबड शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणे एक शादीखाना आम्ही तयार करणार आहोत. आमच्या दृष्टिकोनातून अजून एक महत्त्वाचं आहे, अंबड शहरामध्ये अनेक कुटुंबाला, अनेक तरुणांना रोजगार व्यवसायासाठी साधन उपलब्ध नाही आहेत. त्यामुळे अनेक भागामध्ये आम्ही व्यापारी संकुल निर्माण करून अनेक भागामध्ये मुलांना, तरुणांना व्यवसायासाठी व्यापारी संकुलाचे गाळे निर्माण करून देणार आहेत. त्याच्यानंतर अंबड शहरामधले अनेक जे रस्ते ह्या काळा नऊ वर्षाच्या कार्यकाळामध्ये जे निकृष्ट दर्जात झालेले आहेत, इथून पुढच्या काळामध्ये त्याला जे रस्ते आम्हाला करायचे आहेत असे अत्यंत उच्च दर्जाचे आणि स्वच्छ स्वच्छता प्रती असणारे रस्ते आम्ही तयार करणार आहेत. त्यानंतर आमच्या बाजारपेठेमध्ये पूर्णपणे धूळ झालेली आहे, ती धूळ कमी करण्यासाठी अत्यंत स्वच्छ वातावरण तयार करून आणि शहर स्वच्छ करून ही मार्केटमधली धूळ आम्हाला कमी करायची आहे. त्यानंतर आमच्या ज्या शासकीय जमिनीवर मागच्या अनेक वर्षापासून ज्या वस्त्या बसलेल्या आहेत त्या वस्त्यांचं गुंठेवारी अधिनियम कायद्याअंतर्गत नियमाकुल करून यांना सगळ्यांना नियमित घरं देऊन त्यांना पंतप्रधान आवास योजनेचा लाभ देत त्यांना आम्हाला अंबडच्या नागरिकांना कायमस्वरूपीचे घरं आणि त्यांना उद्या आयुष्यात कधीच त्यांच्याकडं त्यांच्या घराकडे कोणी बोट दाखवणार नाही अशी परिस्थिती आम्हाला निर्माण करायची आहे. दुसरा मुद्दा असा आहे की दोन हजार एक सालपूर्वीचे जेवढे लेआउट्स अंबड शहरामध्ये सँक्शन झाले होते, ते सर्व नंबर ऐंशी असेल, एक्क्याऐंशी असेल, ब्याऐंशी असेल, महबूबनगर असेल, त्यानंतर हा सगळा जो नवीन अंबडचा पट्टा आहे हा सगळ्या पट्ट्याला जुन्या लेआउट्सला फक्त लेआउट्स आहेत, याचे पी आर कार्ड नाही आहेत. आम्हाला नगरपालिकाच्या निधी अंतर्गत आम्ही ह्या सगळ्यांचे मोजमाप करून पुन्हा एकदा भूमी अभिलेख कार्यालयाअंतर्गत ह्या सगळ्या लोकांना आम्ही पी आर कार्ड उपलब्ध करून देणार आहे. याचा फायदा अंबड शहराच्या बाजारपेठला होणार आहे की ह्या पी आर कार्ड उपलब्ध झाल्यानंतर नागरिकांना अनेक बँकांकडून सहजतेगत कर्ज उपलब्ध होईल आणि मग ते कर्ज अंबडच्या बाजारपेठमध्ये काही ना कोणत्या कोणत्या रूपातून ते चलन बाजारपेठमध्ये येऊन अंबडच्या बाजारपेठेला, व्यापाऱ्यांना ह्या उद्योगधंद्याला चालना मिळणार आहे. आणि असे खूप कल्याणकारी प्रोजेक्ट्स आम्हाला करायचे, नागरिकांना मूलभूत सुविधा आम्हाला उपलब्ध करून द्यायचे आहेत. सर्व धर्मसमभाव विचार घेऊन अंबड शहराला सुख, शांती आणि अमन ह्या दृष्टिकोनातून शहराला पुढे न्यायचं आहे. शहरामधली गुन्हेगारी जी वाढलेली आहे, ते जो दोन नंबर धंदे वाढलेले आहेत, ह्या सगळ्यांना थांबवून अंबड शहरामध्ये अतिशय स्वच्छ आणि सुंदर वातावरण आम्हाला निर्माण करायचं आहे. आम्हाला शहरातल्या प्रत्येक प्रभागनिहाय अंगणवाडी निर्माण करायची आहे. आम्हाला शहरातल्या प्रत्येक प्रभागनिहाय जे ओपन स्पेसेस असणार आहे त्या ओपन स्पेसला सुरक्षित करून तिथे मियावाकी गार्डन तयार करत तिथं अंबडमधल्या प्रत्येक शहरातल्या मुलांसाठी, शिक्षण विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका आम्हाला तयार करायची आहे. वार्डनिहाय अभ्यासिका आमची असणार आहे. शांत वातावरण तयार करून मुलांना जे स्पर्धा परीक्षा तयार करतात, जे शिक्षण क्षेत्रामध्ये पुढे जाऊ इच्छितात त्यांच्यासाठी आम्हाला अभ्यासिका तयार करायची. त्यानंतर जे मुलं खेळाच्या क्षेत्रामध्ये स्पोर्ट्समध्ये पुढे जाऊ इच्छितात त्यांच्यासाठी आम्हाला क्रिकेट स्टेडियम आणि अशा पद्धतीचे ग्राउंड्स तयार करून द्यायचे आहेत, जेणेकरून हे करायचे आहेत की त्यांच्या त्यांच्या शारीरिक प्रगती होईल. त्याच्यानंतर अंबड शहरामध्ये आम्ही भाजीपाला मार्केटसुद्धा एक मोठ्या प्रमाणात तयार करणार आहोत की नागरिकांना एकाच ठिकाणी सर्व भाजीपाला, फ्रूट्स वगैरे सगळं व्यवस्थितशीर मिळून आणि व्यापाऱ्यांनाही त्याचा बेनिफिट होईल अशा पद्धतीने आम्ही काम करणार आहोत.
अं, खूप मोठा तुमचा अजेंडा आहे. किती उमेदवार निवडून येतील महाविकास आघाडीची, काय खात्री आहे तुम्हाला?
निश्चित अंबड शहराची जनता ही महाविकास आघाडीच्या बाजूने कौल देणार आहे, कारण की फार आयडिओलॉजिकल फार मोठा डिफरन्स आहे. आम्ही एक तर महाविकास आघाडी ही नगरसेवक पदासाठी त्यांनी उमेदवार उभा केले आहेत, नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदासाठी. दुसरीकडून जे आहेत नगर गुत्तेदार पदासाठी ते लोक निवडणूक लढत आहेत. आमची कन्सेप्ट एकच आहे की आम्ही ज्या वॉर्डातून आमचे लोक निवडून येणार आहेत त्या भागातल्या नागरिकांची सेवा करणे, त्या भागातले नोका नागरिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आमचे उमेदवार काम करणार आहेत आणि त्यांचे जे उमेदवार आहेत ते शंभर टक्के त्या भागातल्या फक्त त्या एरियामध्ये जे गुत्तेदारी ठेकेदारी कामं त्यांना करायचे आहेत, ठेकेदारीच्या कामासाठी हे लोक निवडणूक लढत आहेत.
तुमच्या समोर अनेक अ, दिग्गज देखील मैदानात असतील वेगवेगळ्या पक्षाचे, अ, कशी रणनीती आखणार आहे?
हे बघा, दिग्गज विग्गज काही नसतं, सगळ्या गोष्टी ही मायबाप जनता ठरवत असते. भारतीय लोकशाहीने प्रत्येकाला एकाच मताचा अधिकार दिलेला आहे. मला सामान्य नागरिकांच्या सचक विवेकबुद्धीवर प्रचंड विश्वास आहे. आजही नागरिक प्रचंड जागरूक आहेत आणि नागरिक आपल्या सचक विवेकबुद्धीने शंभर टक्के हे शहर वाचवण्यासाठी आणि परिवर्तन करण्यासाठी मतदान करणार आहेत. त्यामुळं विजय आमचा निश्चित आहे.